बघा, खालीलपैकी इतरांपेक्षा वेगळी संख्या गट कोणता असा प्रश्न बुद्धिमत्ता चाचणी घटकावर आधारित सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अवेलेबल आहेत, तुमच्या अगोदरच्या कुण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. हे तुम्हाला माहीत झाल्याशिवाय तुम्ही सर्च करणार नाही. दिवसभरामध्ये काय होते लेकरांनो, असंख्य प्रश्न असंख्य मुलं विचारतात. माझी थोडीशी दगदग वाचवा. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा, मी तुमचाच आहो. आता पुढं हे काही संख्या गट दर्शवले, खालीलपैकी इतरांपेक्षा वेगळी संख्या. ह्या ज्या चार संख्या दर्शवल्या याच्यामधली विसंगत संख्या कोणती असा प्रश्न, खास करून विसंगत संख्या कोणती असा प्रश्न विचारला, याचं उत्तर काय सर? आता या चार संख्यांमध्ये तीन संख्यात काहीतरी एक साधर्म्यता आहे, लक्ष द्या. ती कोणती? याच्यामध्ये एक सूत्र आहे लेकरांनो, n घन वजा n. यातील तीन संख्या या सूत्राचं पालन करतात. n म्हणजे नंबर. उदाहरणार्थ आता एक एक संख्या बघा, 5चा घन वजा 5 करा, 5चा घन 125, त्यामधून 5 वजा करा 20, 120. या सूत्राप्रमाणे किंवा या सूत्राचं पालन संख्येचा हा पहिला गट करत आहे. ओके, म्हणजे ए is the correct. आता 508 बघा, 508 म्हणजे काय बघा, 508 ही विसंगत आहे, याचं उत्तर अगोदरच सांगून टाकतो. ए बरोबर, सी सुद्धा बरोबर आहे. कशी बरोबर आहे तर 4चा घन वजा 4, 4चा घन 64 होते, त्यामधून 4 वजा केले तेव्हा उत्तर 60 येते. म्हणजे इथलं सी सुद्धा काय आहे, करेक्ट आहे. आता डी बघा, डी 336 म्हणजे 7चा घन वजा 7 करा, 7चा घन 343 मधून 7 घालवा, ही वजाबाकी 336 येते, म्हणजे डी सुद्धा करेक्ट आहे. मात्र 508 या सूत्रामध्ये किंवा सूत्राच्या रचनेमध्ये बसत नाही. विसंगत संख्या किंवा गट कोणता, त्याचं उत्तर लेकरांनो 508. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त निमित्त म्हणून वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. या लेकरांचं संघटन करण्यापाठीमागचा मूलभूत उद्देश असा की विविध जिल्ह्यातील लेकरं म्हणजे विविध प्रश्नपत्रिका अर्थात विविध प्रश्नांचा शिरकाव ग्रुपमध्ये, विविध प्रश्नांचा सराव जोरकसपणे जेव्हा तुम्ही करता तेव्हा यश तुमच्या जवळ हे रहस्य, ही शिवखेराची संकल्पना सत्यात उतरल्याशिवाय राहत नाही. हा अनुभव आमचा ग्रुप गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे की दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती अजिबातच उरणार नाही. सोबत बेनिफिट असा की गणितासंबंधी किचकट वाटणाऱ्या ज्या समस्या आहेत बिनधास्त विचारता येतील. वेगवेगळ्या विषयांचं तुम्हाला त्याच्यामध्ये डिस्कशन करता येईल. लक्षात. आणि सोबत कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा निशुल्क. ओके. बुद्धिमत्ता गणित ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.